Thane महानगरपालिका क्षेत्रातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी ठाणे महानगरपालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही आरास स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महापालिकेतर्फे घेतल्या जाणाऱ्या या स्पर्धेत देखावा आरास, स्वच्छता आणि मूर्तिकार असे तीन विभाग आहेत. आरास गटातील विजेत्यांना स्पर्धकांना पंचवीस हजार रुपयांचे पहिले, वीस हजार रुपयांचे दुसरे तर पंधरा हजार रुपयांचे तिसरे आणि दहा हजार रुपयांचे उत्तेजनार्थ अशी रोख पारितोषिके, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येतील. तसेच मूर्तिकार आणि स्वच्छता या गटातील विजेत्यांना प्रत्येक गटासाठी दहा हजार रुपयांचे पहिले, सात हजार रुपयांचे दुसरे तर पाच हजार रुपयांचे तिसरे रोख पारितोषिक, सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात येईल. सार्वजनिक गणेशोत्सव आरास स्पर्धेत सहभागी सर्व मंडळांना महापालिकेने निर्धारित केलेल्या अटी व शर्ती लागू राहतील. या स्पर्धेत भाग घेऊ इच्छिणाऱ्या संस्थांना तसेच गणेशोत्सव मंडळांना अर्जाचा नमुना माहिती व जनसंपर्क विभाग, महापालिका भवन, पहिला मजला, पाचपाखाडी, ठाणे पश्चिम येथे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सकाळी अकरा ते दीड व दुपारी अडीच ते पाच या वेळेत मिळू शकतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख गुरुवार चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी आहे. या मुदतीनंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची कृपया संबंधितांनी नोंद घ्यावी.